संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, मोठी आनंदाची बातमी. 14 एप्रिल सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली महत्त्वाची बातमी पहा. महाराष्ट्राचे सुपुत्र तथा सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ न्यायमूर्ती भूषण गवई हे देशाचे 52वे सरन्यायाधीश बनणार आहे. विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या निवृत्तीनंतर न्यायमूर्ती गवई यांना सरन्यायाधीश पदाचा बहुमान मिळणार आहे. पुढील महिन्यात 14 मे रोजी न्यायमूर्ती गवई सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार आहेत. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी पहा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. डिसेंबर 2026 पर्यंत राज्यातील 80% शेतकऱ्यांना वर्षभर 12 तास मोफत वीज उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच येत्या 5 वर्षात राज्यात सामान्य नागरिकांचे वीज बिल दरवर्षी कमी होणार असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. पुढील महत्त्वाची बातमी पहा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगभरात साजरी केली जाते. नवीन पिढी काही ना काही नवीन अभियान हाती घेऊन बाबासाहेबांची जयंती साजरी करत असते. असाच एक उपक्रम नागपुरात पार पडला, तो म्हणजे तब्बल 18 तास अभ्यास. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी सलग 18 तास अभ्यास करून बाबासाहेबांना अनोखे अभिवादन केले आहे. या उपक्रमात 72 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी पहा. राज्य सरकार आर्थिक शिस्त लावण्यासाठी काही योजना बंद करण्याचा निर्णय घेत असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी राज्य सरकार काही योजना बंद करण्याची तयारी करत आहे. लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी दर महिन्याला 4000 कोटी रुपयांचा खर्च येत आहे, तर वर्षाला 50,000 कोटी रुपयांचा खर्च लाडकी बहीण योजनेवर होत आहे. यामुळे गोरगरिबांचे जेवण, आनंदाच्या शिधा आणि शिवभोजन थाळी बंद करणार असल्याची माहिती पुढे येत आहे.